खेड आळंदी विधानसभा मतदारसंघात निवडणुकीचं वातावरण आहे. विधानसभा 2 महिन्यावर आलेली आहे. विरोधकांकडे इच्छुकांची संख्या मोठी आहे. ती संख्या प्रत्यक्ष निवडणुकीत मोठीच राहावी यासाठी तुमच्याकडून प्रयत्न केले जातात अशी तालुकाभर चर्चा आहे.
एक गोष्ट पत्रकार मित्रांनी लक्षात ठेवावी, मी काय आज निवडणूक लढतो नाही, माझे 5 निवडणुका झाल्या, या 6व्या निवडणुकीला मी सामोरे जातो आहे. याचा प्रदीर्घ अनुभव मला आहे. मी ज्यावेळेला आमदार व्हायचे त्यावेळेला वरती खासदार वेगळ्या पक्षाचा असायचा, त्यांना त्यावेळेला मताधिक्य मिळायचं, तरी मी खाली आमदार व्हायचं. निवडणूक हा माझ्या दृष्टीने काही महत्त्वाचा नाही. समोर किती लोक उभे राहणार आहे माझ्या, याला मी काहीच महत्त्व देत नाही. मी कामाला महत्त्व देतो. माझा माझ्या कार्यकर्त्यावर 100% विश्वास आहे, जनतेवर विश्वास आहे. त्यामुळं मला किती जरी उभे राहिले निवडणुकीला माझ्या विरोधात तरी मला काही त्यांची भीती वाटत नाही.
तुमच्या बाबत चर्चाच अशी आहे की तुम्हीच जास्त उमेदवार तयार करतात आहे.
असं आहे, या तालुक्यामध्ये आर्थिक सुबत्ता आल्यामुळं पुढाऱ्यांची संख्या वाढली, इच्छुकांची संख्या वाढली, अनेकांना मोठं व्हायचं आहे, त्यामुळं ही माझ्या विरोधातल्या उमेदवारांची संख्या वाढली. त्याच्याशी माझा काडीचाही संबंध नाही. मी त्या सगळ्या उमेदवारांचं मनापासून स्वागत करतो. त्या सगळ्यांनी उभं राहावं अशी त्यांना माझी इच्छा आहे. शेवटी अनुभव हा आला पाहिजे, पण निवडणुकीतला अनुभव येणं, पण ते हार जीत हा मी सुद्धा निवडणुकीमध्ये जिंकलो बी पराभूत बी झालेलो आहे. आणि माणूस रडत खडत किंवा पडत झडतच वर जातो. त्यामुळे त्यांनी कुणी आशा सोडू नये आणि उभं राहावं एवढीच त्यांना काय.
थोडे आर्थिक सोबतता असलेले उमेदवार आहेत बहुतेक जण, त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल? तुमच्याकडनं आणि त्यांच्याकडनं काय बदल काय राहील आर्थिक सोबततेबाबत?
अर्थात त्यांचं सगळ्यांचं कर्तृत्व आहे. आता कुठल्या मार्गानं कोणी पैसा मिळवला याबद्दल मला काही म्हणायचं नाही, पण निदान त्यांच्यामुळे जनतेचा फायदा होईल अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. कारण आता तुम्ही जर पाहिलं असेल तर नाही म्हटलं तरी लोकांना त्यांच्या माध्यमातून देवदर्शन होतं आहे, अनेक काही कार्यक्रमांना देणग्या मिळतात. त्यामुळं नाही म्हटलं तर त्यांच्यासोबतीचा फायदा जनतेला होतो आहे हे या निमित्तानं पाहायला मिळतं.